नमस्कार दोस्तों, आज भाई साहब अपनी भैंसों की खुद ही वीडियो बना रहे हैं और रेट भी खुद ही बताएंगे। इस रेट में खरीदी आपने ये?
महेश भाऊ, तुम्हाला यांनी कसं काय?
एक्यूरेट बताना जो भी हो, कोई भी ग्राहक ये ना हो भी कई बार लोग यहाँ पे कम रेट बता देते हैं, आप जैसे लोग कोई धोखा खा के फिर कम रेट को देख के यहाँ भाग के आते हैं, भाई इस रेट में उसने खरीदा तो मेरे को भी इस रेट में मिलेगा। एक्यूरेट बता दो भी मैंने इस रेट में खरीदा है।
मी महेश पाटील, कर्नूरमध्ये फार्म आहे आणि मी इथं 4 दिवस झाले आलेलो आहे आणि आलेल्या दिवशीपासूनच खरेदी सुरू आहे. आणि जोगिंदर भाऊ आणि Mahima Dairy farm यांच्याशी मी मला वाटतं 7-8 महिन्यापूर्वीपासून कनेक्टेड आहे आणि यांच्या म्हशी तिथं गारगोटीवरती Mahima Dairy farm इथे येतात. मी तिथे प्रत्येक वेळी ज्यावेळी गाडी आली आहे त्यावेळी मी तिथे जाऊन भेट देऊन आलेलो आहे. पण एक वेळ हरियाणामध्ये जाऊन कसा व्यवहार होतो, कुठल्या प्रकारच्या म्हशी आहेत आणि त्या म्हशी कसे खरेदी करायच्या, कारण हा एक सुरुवातीचा व्यवहार असला तरी इथून पुढे पण आपण करणार आहोत. त्या उद्देशाने आम्ही आता जवळपास आमच्या एक 8 म्हशी झालेल्या आहेत, 10 म्हशी किंवा 11 म्हशी घ्यायच्या या उद्देशाने आम्ही आलो होतो. पण सध्याची परिस्थिती पाहता असं झालेलं आहे की सध्या पण महाराष्ट्रातल्या लोकांची फसगत होत आहे. फेसबुक, यूट्यूब या माध्यमातून लोक 70,000मध्ये म्हशी देऊ, 80,000मध्ये देऊ अशा प्रकारे जे इथं बोलवून घेतात आणि इथं आल्यानंतर मग लोकांच्या समोर पर्याय राहत नाही की बाबा काय करायला पाहिजे आपण, इथं येऊन त्यांची फसगत होते. पण हे आपल्या महिमा डेअरी फार्मचे ओनर जे आहेत,
विश्वासाने यांनी मला पूर्ण गाडीचा लोड जवळपास 1,15,000 ते 1,20,000च्या आसपास जमवून माझी मागणी यांच्याकडे अशी होती की मला 10-11 म्हशींचा लॉट पहिल्यांदा मी घेतोय आणि 13 लाखाच्या बजेटमध्ये मला पाहिजे होत्या. तर हे जोगिंदर भाऊनी मला त्या 12 लाखातच बसवून दिल्या आणि टॉप क्वालिटीच्या आहेत, 14-15 लिटरच्या सगळ्या म्हशी आहेत आणि यांनी आमची राहण्याची सोय अतिशय उत्कृष्ट केलेली आहे आणि या ठिकाणी आमची राहण्याची सोय केलेली आहे.
इकडे आल्यानंतर त्यांनी खायची व्यवस्था घरच्यांसारखी सोय केली आहे. राहण्यासाठी किंवा जेवणासाठी कुठलीही अडचण नाही. फार सुंदर प्रकारे आम्हाला कधी महाराष्ट्राची किंवा घरची आठवणच आली नाही.
त्यानंतर म्हशी खरेदी करण्यात जायचा की फोर व्हीलर घेऊन जात होता?
नाही, ते स्वतः त्यांची गाडी घेतात आणि स्वतःच फिरवतात आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या जवळ जे छोटे व्यापारी असतील त्यांच्याजवळ जाऊन आम्ही म्हशी सिलेक्ट केल्या.
त्यानंतर तुम्हाला त्यांनी एक म्हैस घेतल्यानंतर त्याची दुधाची कशी चेकिंग केलं तुम्ही?
आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन सकाळी 4 पासून ते संध्याकाळीपर्यंत प्रत्येक 3-3 4-4 टाईम प्रत्येकाचे दूध बघितले आणि दुधाची पूर्ण खात्री करूनच आम्ही म्हशी घेतल्या आहेत. हा इथूनच सुरुवात होते. ही जवळजवळ 14 लिटरची म्हैस आहे आणि ही आम्हाला 1,20,000 मध्ये पडलेली आहे.
किती किती वेळेला याचं दूध बघितलं तुम्ही?
आम्ही याचं दूध 3 वेळेला बघितलेलं आहे.
चला
ही 1,20,000 मध्ये बसलेली आहे आणि ही नुकतीच व्यालेली आहे, अजून चिकात आहे म्हैस आणि अजून ती काही दुधावर आलेली नाही, कालच व्यालेली आहे, काल रात्री व्यालेली आहे. पण तिचं एकूण स्ट्रक्चर बघून आणि कासेची रचना सगळी क्वालिटी बघूनच असं वाटतंय की ही 15 लिटर दूध देईल.
पहिल्या वेताला तिने किती दूध दिलेलं आहे?
पहिल्या वेताला हिने 15 लिटर दूध दिलेलं आहे. असं
तुम्हाला या वेताला सुद्धा त्याच्याकडनं अपेक्षा 15 लिटरचीच आहे.
होय, 15 लिटरचीच अपेक्षा आहे.
चला पुढची दाखवा.
ही जी रेडी दिसते ही पहिला रू रेडी आहे, पहिल्यांदाच व्यालेली आहे.
दूध निकले हुआ सबका,
आणि ह्या म्हशीने आमच्या समोर 12 लिटर दूध दिलेलं आहे आणि 3 वेळेला बघितलंय मी, 12 लिटर या म्हशीने दूध दिलेलं आहे.
12 लिटर. तुम्ही एक वेळेला बघितलं की दोन वेळेला? तीन वेळेला बघितलेलं आहे. पहिल्या वेताला 12 लिटर दूध दिलेलं आहे.
हो, पहिल्या वेताचीच म्हैस आहे ती.
दूध निकले हुआ सबका, बोल दो भाई, सबका दूध निकले।
कसं आहे?
ही म्हैस म्हणताय का? ही या म्हशीचं दूध सध्याला 16 लिटर चालू आहे. 3 वेळेला दूध काढून बघितलंय, दूध काढतानाचा व्हिडिओ पण आमच्या जवळ आहे. 1,30,000ला मिळाला,
हे सकाळी 7 वाजलेलं आहे आणि त्यावेळेला सगळ्या जनावरांचं दूध काढलेलं
12 लिटर तुम्ही दोन वेळेला तीन वेळेला बघून घेतलेलं आहे.
बघून घेतलेला आहे.
आहे.
तुम्हाला मिचूबाईंनी असं कुठली बाबा त्यांच्याकडून कमतरता जाणवली काय की बाबा सफाई केली नाही?
नाही नाही नाही, आता मी गेले 8 दिवस फिरतोय तर याच्यात माझ्या पसंतीच्या आणि मला जशा हव्या होत्या तशा म्हशी मला मिळालेल्या आहेत. त्यानंतर ही म्हैस आहे, ही खुल्या शिंगाची म्हैस आहे. लोक म्हणतात की रिंग शिंग पाहिजे आहे तरच ती मुर्रा असते, पण मी लोकांना सांगू इच्छितो की जी म्हैस हरियाणा जिचा जन्म झाला आहे ती मुर्राच असते. मग शिंग खुले असेल किंवा स्ट्रक्चरमध्ये थोडं चेंज वाटत असेल.
याला दूध किती आहे?
हिला 12 लिटर दूध आहे.
12 लिटर. किती वेळेला बघितला आणि किती दिवसाची व्यालेली आहे?
ही 8 ते 10 दिवसांची व्यालेली म्हैस आहे आणि हिची किंमत 1,10,000 रुपये आहे.
1,10,000. आणि आठव्या दिवशी याचं दूध किती रेडी आहे?
ही 12 लिटर दूध देते आता.
किती अपेक्षा आहे याच्याकडनं दूध देईल अशी?
माझी हिच्याकडनं अपेक्षा तर 12चीच होती, पण मला वाटते की पुढे जाऊन अजून 20, अजून एक 15 दिवसांनी ती 13 लिटर दूध देईल.
चला तर या ही त्याची पिल्ले आहेत, 3 अजून यायच्या बाकी आहेत, आता येत आहे टेम्पोमधून. तर आणि मिट्टूबाईंनी आम्हाला यामध्ये थोडं सहकार्य चांगलं केलेलं आहे. प्रत्येक जागी त्यांनी आम्हाला सकाळी स्वतः येऊन त्यांचं संध्याकाळी ठरवलेल्या म्हशीचं संध्याकाळची धार आणि सकाळची धार, परत संध्याकाळची धार बघून आम्हाला त्यांनी खरेदी करून दिलेले आहेत. तो मिचूभाई, आप कुछ बताएंगे क्या?
मैं तो ये बताऊंगा कि जो भी मेरे पास ग्राहक आता है वो फ्रेंडली भैंस खरीदता है। ये नहीं भी कोई दबाव में आ गए कोई और, वो एक हम काम भी करते हैं और एक किस्म से गेम सा भी होता हमारा। ये नहीं भी आगे हम आपको एक दिन में ऑर्डर पूरा करा देंगे, अभी करा देंगे, जल्दी खरीदो, ये खरीदो, वो खरीदो, हमें टाइम नहीं है। बिल्कुल तसल्ली से भैंस दिलवाएंगे। कोई भी भैंस पे किसी को भी ये दबाव नहीं देंगे भी आपको लेनी पड़ेगी या आप इसका रेट कम लगा रहे हो तो ये हम ज़बरदस्ती दिलाएंगे, ऐसा कोई सिस्टम नहीं है जी यहाँ पे। और आप भी आप मराठी भाषा में बता सकते हो भी हमने कैसा व्यवहार करा कैसा नहीं, क्योंकि मराठी मेरे को तो आती नहीं है जी। आप कुछ भी बोलो मेरे को तो पल्ले पड़नी नहीं उस चीज़ की जी।
नाही, यांचा व्यवहार अतिशय छान आहे. प्रत्येक म्हशीच्या वेळी यांनी आम्हाला ती कशी आमच्या बजेटमध्ये बसेल याकडे लक्ष देऊन आणि म्हशीची क्वालिटी न बिघडवता, म्हणजे असं नाही आहे की रेट कमी दिला म्हणून क्वालिटी त्या जनावराची कमी आहे, असा कुठलाही प्रकार झाला नाही. आणि आमच्या बजेटमध्ये 12 लाखामध्ये 10 म्हशींचा लॉट यांनी आम्हाला करून दिला आहे.
आणि तुम्हाला सांगायचं काय आहे का, त्यांच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा स्वतःचा गोठा आहे, तिथं त्यांच्या कायम म्हशी उपलब्ध असतात. त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं का की कुठं आहे तो आणि काय आहे?
मी खरं तर यांच्याशी 7-8 महिन्यापूर्वीपासून जुळालेलो आहे. तेव्हापासून मी जेव्हापासून यांच्या गारगोटीच्या महिमा डेअरी फार्मवरती म्हशी येतात तेव्हापासून मी यांच्यासोबत आहे. आणि हरियाणात येऊन मला असं वाटायला लागले की मी गारगोटीमध्येच म्हशी घेतल्या असत्या तर बरं झालं असतं. सेम ह्याच क्वालिटी
गारगोटीमध्ये त्यांचा स्वतःच्या नावानं, काय नावानं तिथं गोठा आहे त्यांचा?
यांचा mahima Dairy farm या नावानेच गोठा आहे.
हां,
आणि ज्या क्वालिटीच्या म्हशी मला इथं मिळत आहेत, ज्या किमतीत इथं मिळत आहेत त्याच किमतीत मला तिथं मिळाल्या असत्या. आणि पण असो एक अनुभव आला, चांगला आला. आणि जोगिंदर मिचू हे
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की हरियाणामध्ये सुद्धा आपल्याला ते महाराष्ट्रामध्ये गारगोटीमध्ये सुद्धा ह्याच रेटला त्यांनी देत आहेत.
हा याच रेटमध्ये म्हशी मिळत आहेत.
इकडे येऊन हे जे विमानाचं असेल किंवा हे बाकीचे त्रास न घेता तिथल्या लोकांनी घ्याव्या.
हा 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 यांच्यावरती विश्वास ठेवून घ्याव्यात, कारण.